बासुंदीपेक्षाही अशी घट्ट आज आपण इथे शेवयाची खीर बनवणार आहोत. अशी मस्त साजूक तुपातली इथे शेवयाची खीर बनवणार आहोत. आता आपली इथे खीर पूर्ण अशी बघू शकता तुम्ही, छान अशी घट्ट झालेली आहे आणि थंड झाली ना की अजून घट्ट होती. बघा इथे तुम्ही बघू शकता बासुंदीसारखी आपली इथे अशी घट्ट खीर इथे तयार झालेली आहे. तुम्ही नक्की ट्राय करून बघा, मी ज्याप्रमाणे बनवली ना त्याचप्रमाणे. आज मी इथे शेवयाची खीर बनवणार आहे. ही खीर आपण इथे दहा ते बारा जणांसाठी बनवणार आहोत. त्यासाठी इथे मी एक लिटर सायुक्त दूध घेतलेले, इथे अर्ध पॅकेट इथे मी भाजकी शेवई घेतलेली. त्यानंतर इथे सात काजू मी इथे बारीक कट करून घेतलेले, सात आठ पिस्ता इथे कट करून घेतलेले, बदाम इथे सात आठ कट करून घेतलेले. इथे मी चार इलायची थोडीशी साखर टाकून अशी खलबत्त्यामध्ये कुटून घेतलेली. इथे आपण अर्धी वाटी खवा घेतलेला आहे आणि त्यानंतर इथे आपण साखर घेतलेली या डब्यामध्ये, तूप घेतलेले आहे. साजूक तुपाची आपण इथे बनवणार आहोत. चला इथे तुम्हाला साहित्य दाखवून झालेले आहे, लगेच आपण बनवायला घेऊया. दूध मात्र इथे घट्ट आणि सायुक्त दूध घ्यायचं. इथे आपण गॅस चालू केलेला आहे. एक चमचा भरून इथे तूप टाकून घेतलेलं आहे. इथे तूप छान विरघळलं. भाजकी शेवई घेतली होती ती इथे ॲड करून घेतलेली आहे. ती आपण याच्यामध्ये छान मस्त या तुपामध्ये आहे ना भाजून घ्यायची. ऑलरेडी भाजकीच आहे, ह्या तुपामध्ये आहे ना त्याला हलकी एक भाजून घेणार आहोत. हे बघा इथे छान मस्त पूर्ण अशी त्याला तूप लागले गेलं पाहिजे. हे बघा इथे मी अशी सुट्टी करून करून सर्व भाजून घेतलेली आहे. इथे आपल्या शेवईचा कलर पण चेंज झालेला आहे, छान भाजले गेलेली. इथे मी अजून अर्धा चमचा तूप ॲड केलेलं. आता आपण ह्या तुपामध्येच हे जे तुम्हाला इथे मी ड्रायफ्रूट दाखवले होते ते ड्रायफ्रूट्स आपण आता इथे टाकून घेतलेले, ते पण इथे हलके आपण ह्या तुपामध्ये छान भाजून घ्यायचे की खीर खाताना आपल्याला हे छान असे खरपूस जाणवतात. हे बघा इथे छान भाजून झालेले. आता आपण हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. फक्त आपली शेवई आहे ना ती इथे काळी नाही पडू द्यायची, अशी जास्त भाजायची नाही, नाही तर मग खीरची चव बिघडते. हे बघा तुम्ही बघू शकता मस्त असा गोल्डन कलर आलेला आहे. मी खालची पण अशी वर केलेली तरी आपली इथे छान मस्त अशी भाजली गेलेली, करपवायची नाही ह्याला, अशी काळी नाही पडून द्यायची. आता मी इथे लगेचच ह्याच्यामध्ये दूध ॲड करणार आहे. हे बघा इथे दूध ओतून घ्यायचं. इथे छान असं सायुक्त घट्ट दूध घेतलं की तेवढी आपली खीर चवीला छान होते. आता इथे दूध ओतून झाल्यानंतर हे छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला.
पूर्ण या दुधामध्ये ही शेवई मिक्स झाली पाहिजे. हे बघा, इथे कढई किंवा पातेलं तुम्ही कशात पण खीर बनवली ना ते असं मोठं घ्यायचं. शेवई, ड्रायफ्रूट्स हे छान असे आपण तुपामध्ये भाजले ना की आपल्या खिरीला पण कलर पण छान येतो. इथे मी इलायचीची पूड टाकून घेते. आत्ताच इलायचीची पूड टाकली ना की ती छान मिक्स होते आणि त्याचा स्वाद पण या खिरीमध्ये छान उतरतो. मी ज्याप्रमाणे बनवते ना खीर त्याचप्रमाणे तुम्ही बनवून बघा, अतिशय टेस्टी अशी खीर होते. इथे ना आपण थोडी आटून देणार आहोत. हे दूध आहे ना आटून द्यायचं आणि ती शेवई पण याच्यामध्ये छान शिजल्या जाते. हे दूध आटायला आहे ना इथे एक दहा मिनटं लागेल अजून आपल्याला. इथे आपण साईयुक्त दूध घेतलं ना की अशी मस्त घट्ट खीर होते. साई पण तुम्ही बघू शकता. तर इथे मी पाऊण वाटी साखर इथे ॲड केलेली आहे. मी तुम्हाला जो खवा दाखवला होता ना तो खवा पण मी आता याच्यामध्ये ॲड करते. फक्त हा खवा टाकताना सावकाश टाकायचा, नाही तो उडतं. आपण वाटीतनं टाकला ना की तो उडल्या जातो, म्हणून इथे पळीवर किंवा काही चमच्यावर घेऊन इथे टाकायचा. किंवा हा खवा आहे ना हा तुम्ही तुपामध्ये भाजून पण याच्यामध्ये ॲड केला ना तरी चालेल. मी असंच टाकून घेतलेला आहे. आता आपण हे छान मिक्स करून घेऊया. खवा जो घातला ना आपण आता खिरीमध्ये तो असा करून घ्यायचा इथे आणि छान मिक्स करून घ्यायचा. आणि असा होत नसेल तर तुम्ही थोडासा तुपामध्ये भाजून ॲड केला इथे तरी चालेल. हे बघा, इथे खीर छान अशी घट्ट झालेली आहे आणि दूध पण इथे छान आटले गेलेले आहे. अजून आपण इथे दोन तीन मिनटंच आता हे आटून देणार आहोत. हे बघा किती घट्ट झाली खीर आपली. खव्यामुळेही पटकन घट्ट होते आणि त्याची टेस्ट पण अतिशय खूप छान लागते. बेदाणे भाजायचे राहून गेलं होतं तुपात. मी जेव्हा काजू बदाम भाजले ना त्यावेळेला मी आता इथे टाकून घेतलेले. आता आपली इथे खीर पूर्ण अशी बघू शकता तुम्ही छान अशी घट्ट झालेली आहे आणि थंड झाली ना की अजून घट्ट होती. आता आपण इथे गॅस बंद करून टाकूया. इथे आपली साजूक तुपातली शेवयाची खीर इथे तयार झालेली आहे. तुम्हाला जर ही माझी शेवयाची खीर आवडली असेल ना साजूक तुपातली तर पटकन लाईक करून घ्या आणि चॅनलवर जर नवीन असेल ना सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ शेअर करा. आणि अशा छान छान रेसिपी घेऊन आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया.